नमस्कार, मी सुचिता, Marathi Jevanमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तुम्ही इथे पाहू शकता मऊ लुसलुशीत जाळीदार अशी इडली आपली तयार आहे. अगदी हिवाळ्याच्या दिवसात देखील अशी लुसलुशीत आणि एकदम परफेक्ट अशी इडली कशी बनवायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही इडली अजिबात चिकट बनत नाही किंवा वातड देखील बनत नाही. अगदी मऊ लुसलुशीत अशा इडल्या बनवण्यासाठी तांदूळ आणि डाळीचं प्रमाण किती घ्यायचं हे मी वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाणात सांगितलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही ते पाहू शकता पीठ अगदी व्यवस्थित आपलं फर्मेंट झालेलं आहे, अगदी छान जाळीदार हलकं झालेलं आहे. तर याच्या आपण परफेक्ट अशा इडल्या बनवायच्या आहेत. यामध्ये आपण अजिबात सोडा वगैरे घालणार नाहीयेत. अगदी परफेक्ट असं फर्मेंट झालेलं हे पीठ आहे. हे पीठ बनवण्यासाठी इथे मी आदल्या दिवशी रात्री तांदूळ आणि डाळ एकत्र भिजत घातली आहेत आणि त्यामध्ये मेथ्या देखील घातलेल्या आहेत. या वाटीने मी चार वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. साधारण आपण वजनी म्हणाल तर सहाशे ग्रॅम जर तुम्ही तांदूळ घेतले तर त्याला दीडशे ग्रॅम इतके आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे आणि एक मोठा चमचा आपल्याला मेथ्या घालायच्या आहेत. तर आता हे आपण थोडंसं कोमट पाण्यात रात्रभर मी भिजत ठेवलेलं होतं, हे व्यवस्थित भिजलेलं आहे. आता याची आपल्याला अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. होईल तितकी बारीक पेस्ट आपल्याला याची करून घ्यायची आहे. आणि वाटताना जर आपल्याला पाणी लागत असेल तर याच तांदळातलं किंवा यातलं जे पाणी आहे उर-, उरलेलं तेच पाणी आपण थोडं थोडं घेऊन हे वाटून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी सगळं पीठ हे वाटून घेत आहे. होईल तितकं कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला हे पीठ वाटून घ्यायचं आहे. मेथ्या घातल्यामुळे इडलीला छान जाळी पडते आणि याचे डोसेही आपण जेव्हा बनवतो ते छान जाळीदार बनतात, त्यामुळे मेथ्या शक्यतो घालायच्या. तुम्ही ते पाहू शकता हे वाटलेलं पीठ अगदी याच्यात छोटे छोटे बुडबुडे दिसत आहेत. तर आता हे जे पाणी उरलेलं आहे हे मी थोडंसं गरम करून घेत आहे आणि हे इडलीचं बॅटर जे आहे आपल्याला याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ अशी करून घ्यायची आहे, त्यामुळे तेच गरम पाणी आपण यामध्ये घालणार आहोत, कारण त्या पाण्यामध्ये ह्या तांदूळ आणि डाळीतला अर्क पूर्ण उतरलेला असतो. तर आपण दुसरं पाणी घालण्याऐवजी तेच पाणी थोडंसं गरम करून घालायचं. तुम्ही ते पाहू शकता त्या पाण्याचा कलर थोडासा काळपट आहे. जर तुम्हाला इडली पांढरी स्वच्छ हव-, हवी असेल तर तुम्ही दुसरं पाणी घातलं तरीही चालेल, पण मला असं वाटतं की त्यामध्ये पूर्ण अर्क उतरलेला असतो म्हणून मी तेच पाणी वापरते. तर साधारण अशी कन्सिस्टन्सी आपल्याला घ्यायची आहे. हे झाकून ठेवायचं आहे. आता हे मी दिवसभर उन्हात ठेवणार आहे. तुम्ही ते पाहू शकता थोडंसं वजन त्याच्यावर ठेवायचं झाकणावर आणि हे आपल्याला उन्हात ठेवायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता हे पीठ इतकं आहे आणि फुगल्यानंतर किती होतं मी तुम्हाला पुढे दाखवेलच. तर साधारण पूर्ण एक दिवस मी याला उन्हात ठेवलेलं आहे आणि संध्याकाळच्या वेळी तुम्ही ते पाहू शकता हे पीठ आपण घरात घेतलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता हे व्यवस्थित छान फर्मेंट झालेलं आहे. मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. तुम्ही ते पाहू शकता अगदी फुलून वर आलेलं आहे आणि याची छोटी छोटी जाळी देखील तुम्ही यावर पाहू शकता. याचा अर्थ हे पीठ छान फर्मेंट झालेलं आहे, छान आंबलेलं आहे. आता पळी घालून मी तुम्हाला दाखवते की याचे छान बुडबुडे याच्या खाली इथे तुम्ही पाहू शकता. हे बघा, अगदी छान जाळीदार हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर याच्या इडल्या अगदी छान लुसलुशीत होणार आहे. या पिठांवरून पिठावरूनच सॉरी लक्षात येत आहे. आता हे पीठ मी एका पातेल्यात काढून घेत आहे. जितकं आपल्याला इडल्या लावायच्या आहेत तितकं पीठ आधी काढून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडंसं छोटा चमचा आपण तेलाचा घालायचा आहे. तेल घातल्यामुळं ह्या इडल्या सॉफ्ट होतात, अगदी कोरड्या कोरड्या होत नाहीत. बऱ्याचदा इडली खाल्ली की ती कोरडी होते, घशात किंवा छातीत असं अडकल्यासारखं होतं, तर तसं होऊ नये त्यामुळे त्यामध्ये त्यामध्ये एक छोटा चमचा तेल घालायचं की जेणेकरून इडल्या आपल्या सॉफ्ट होतील. तर इथे मी इडली पात्राला देखील तेल लावून घेतलेलं आहे आणि जितकं पीठ आपल्याला हवं आहे तितकं काढून घेत आहे. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील आणि थोडे जरी युजफुल वाटत असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. लोक व्हिडिओ तर पूर्ण पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, तो सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक फ्रीचं सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे, तो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. थोडंसं मीठ यामध्ये मी घातलेलं आहे आणि थोडंसं तेल घातलेलं आहे. हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे की जेणेकरून तेल आणि मीठ व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होईल. आणि त्यानंतर आपण इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आहे की जेणेकरून इडली त्या इडली पात्राला खाली चिटकणार नाही. अशा प्रकारे आपण तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता पिठाची कन्सिस्टन्सी साधारण मी इतकी पातळ केलेली आहे. माझ्याकडे जे इडलीचं पात्र आहे त्याला चार प्लेट आहेत, पण मी वरच्या तीनच प्लेट वापरते, कारण खालच्या प्लेटमध्ये ज्या इडलीचं बॅटर जर घातलं तर त्या इडल्या थोड्याशा चिकट बनतात, त्यामुळे मी ते वापरत नाही. तर त्या चिकट बनू नये म्हणून तुमच्याकडे काही टिप्स असतील तर कृपया माझ्याबरोबर शेअर करा. तर इथे मी इडलीच्या प्लेटमध्ये बॅटर ओतून घेत आहे. ऑलरेडी मी इडलीच्या भांड्यामध्ये एक दीड ग्लास पाणी घातलेलं आहे आणि ते मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. साधारण या ज्या वाट्या आहेत इडली प्लेटच्या त्या स भरून घ्यायच्या, म्हणजे इडलीचा आकार छान होतो. कमी जास्त केलं तर इडली व्यवस्थित बनत नाही आणि दिसत नाही. जास्त घातलं तर ती ओव्हरफ्लो होते आणि कमी घातलं तर ती अगदी छोटीशी होते. त्यामुळे व्यवस्थित बॅटर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे बॅटर मी घालून घेतलेलं आहे. पाणी गरम झालं की यामध्ये आपण ह्या प्लेट्स ठेवून घ्यायच्या आहेत. प्लेट्स ठेवताना याचे जे तीन होल आहे त्याच्यामध्ये वरच्या प्लेटचा गोल जो इडलीचा आकार आहे तो आला पाहिजे. अशा प्रकारे ठेवले असता इडलीमध्ये पाणी किंवा घाम असा साठत नाही, त्यामुळे असं व्यवस्थित बघून आपल्याला हे इडलीच्या प्लेट्स ठेवायच्या आहेत.
आणि गॅस आपल्याला अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे आणि इडलीचं भांडं लावलं की त्यावर थोडंसं जड असं काहीतरी ठेवायचं की जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. तर इथे मी हा छोटासा बत्ता यावर ठेवलेला आहे. साधारण दहा मिनिटं लागतात या इडल्या व्हायला. अगदी मंद आचेवर मी या इडल्या करून घेतलेल्या आहेत. जर गॅसची फ्लेम वाढवली तर वरच्या इडल्यांमध्ये पाणी जातं. तुम्ही ते पाहू शकता अगदी व्यवस्थित या इडल्या फुगून वर आलेल्या आहेत. अशी सुरी घालून बघायची, तसं तर काही गरज नाही, पण मी तुम्हाला इथे दाखवण्यासाठी दाख यामध्ये सुरी घातलेली आहे. वरूनच लगेच दिसतं की इडली तयार झालेली आहे. छान जाळीदार इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. या इडल्या जेव्हा थंड होतील प्लेट तेव्हाच ह्या इडल्या त्यामधून काढायच्या आहेत. जर गरम गरम काढल्या तर त्याचा आकारही व्यवस्थित निघत नाही आणि तुकडे होतात, त्यामुळे थोडंसं थंड होऊ द्यायचं. कोमट झालं की त्यानंतर ह्या इडल्या आपण पात्रातून बाहेर काढणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता अगदी छान एकसारख्या या इडल्या बनलेल्या आहेत. तुम्ही यावरची जाळी देखील पाहू शकता. अगदी हिवाळ्याच्या दिवसात हे कालच केलेला व्हिडिओ आहे. आता इथे आपण चटणी करणार आहोत, तर त्याच्यासाठी ओलं खोबरं, मिरची, थोडेसे फुटाणे घेतले आहेत, आलं लसूण घेतला आहे, लिंबू घेतला आहे आणि हे नारळातलं निघालेलं पाणी आहे ते पण मी चटणीमध्ये घालणार आहे. तर तुम्ही याऐवजी फुटाण्याच्या ऐवजी तुम्ही शेंगादाणेसुद्धा घालू शकता किंवा शेंगादाणे फुटाणे थोडे थोडे घालू शकता. आता हे आपल्याला व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. यामध्ये कोथिंबीर, पुदिनाही घालू शकता, पण माझ्याकडे आज अवेलेबल नव्हतं त्यामुळे मी वापरलं नाही. याची टेस्ट देखील खूप छान येते. ही चटणी देखील खायला खूप छान लागते. तर इथे अर्धा चमचा आपण जिरे घातले आहेत, चवीनुसार मीठ आणि साखर घालायची आहे. थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे. लिंबाच्या ऐवजी तुम्ही दह्याचाही वापर करू शकता, पण दही जर घातलं तर चटणी त्याच दिवशी संपवावी लागते, त्यामुळे मी लिंबू घातलेला आहे. चवीनुसार साखर घातलेली आहे आणि याची आता आपल्याला बारीक अशी ही चटणी वाटून घ्यायची आहे. चवीला खूप छान लागते. हे नारळातलंच पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे. आता याची आपण फोडणी करणार आहोत. इथे कढईत तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची आहे, त्यानंतर कढीपत्ता, हिंग घालायचा आहे, थोडीशी हळद घालायची आहे. तुम्ही यामध्ये उडदाची डाळ देखील घालू शकता, ते देखील क्रंची छान लागते. आता ही खमंग फोडणी आपल्याला या चटणीवर घालून घ्यायची आहे. खाण्यासाठी तयार आहे आपली नारळाची चटणी. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली इडली आणि चटणी दोन्हीही तयार आहे. जर आजची रेसिपी आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही ते पाहू शकता मस्त अशा इडल्या आपल्या फुगून तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल आणि सांगितलेल्या टिप्स थोड्या जरी युजफुल वाटल्या असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.